जायचंय आम्हाला, पण तुम्ही एकवीस करा ना.
हे कमी नाही लावली.
जातो ना मी.
मला तिडली पर्ची बनवायची तुम्हाला जरा.
तिथं गाड्यावर जाऊन तुमचे पुन्हा पाच दहा राहते.
कोणते? तुम्हाला तिडं काय लागत? इडं एकवीस करून तिडं वीस कमी करू का?
तो विषय नाही, पण मग तुम्ही
मग हे मी हे डोक्यात ठेवा. चला, मी चेवून राहिलो, चला.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farm asset या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, वार सोमवार, दुपारचे वाजले साडेतीन पावणे चार आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे वीस किलोसाठीचे लाईव्ह बाजारभाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, दोन लाईनीची आवक पूर्ण झाली आणि तिसऱ्या लाईनीच्या आवकेला सुरुवात झाली. बाजारभाव परिस्थिती काय येत्या पुढील पाच ते दहा मिनिटांमध्ये आपण जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सगळ्या क्वालिटीचे बाजारभाव आपण बघणार आहे. लोकल, मीडियम, गुवाहाटीचे सगळे बाजार. ठीक आहे, लोकल गुवाहाटीचे सगळे बाजारभाव आपण जाणून घेणार आहे. प्रत्येक गाडीपाशी मित्रांनो वेगवेगळा व्यवहार चालू राहतो, त्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक मालाचा व्यवहाराचे तुमचा जो माल आहे त्या क्वालिटीचा व्यवहाराचे बाजारभाव बघायला मिळेल. तर चला जाणून घेऊ आजचे बाजारभाव. मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओला परत आपण शेवटी पण सांगितलं मित्रांनो सविस्तर बाजारभाव, तर व्हिडिओ शेवटी बघा. धन्यवाद. कुठला माल आहे काका?
लोखंडेवाडी.
लोखंडेवाडी. काय भाव मागितला आज?
आता दोनशे एक्क्याण्णव रुपयांनी दिलाय.
दोनशे एक्क्याण्णव रुपयांनी लोकलला दिला.
लोकलला दिले.
ठीक आहे, दोनशे एक्क्याण्णव रुपयांनी दिला. लोकल माल आहे, क्वालिटी बघू शकता. अरे माल आहे ना?
नाही, एकशे आठ आहे.
हां ठीक आहे, एकशे आठ ना अरे माणसं दोनशे एक्क्याण्णव रुपयांनी लोकलला.
ही आर्यमान.
प्लॉट कसं काय आता सध्या तिकडे?
प्लॉट आहे बऱ्यापैकी आता, म्हणजे साठ सत्तर टक्के संपला.
अजून
हा, आवरत आली.
आवरत आले बघ, निम्म्यात निम्म्याच्या पुढे निघाले बघ आता जवळपास दहा अकरा कुठे झालं बस.
हा, निम्याच्या पुढे. हा, दहा अकरा.
ठीक, नंतर काय लागवडी परत?
नाही, नंतर नाही.
काहीच नाही. ओके. एकशे आठचा माल आहे, सुपर क्वालिटी. काय भाव मागितलं दादा?
तीनशे रुपये.
तीनशे पर्यंत मानता. ठीक आहे, तुम्ही किती सांगितले त्यांना?
आम्ही साडेतीनशे रुपये सांग.
कुठला माल आहे आपला?
बोराळ्याचा आहे.
बोराळे.
माल दाखवा ना कसा आहे.
खाली घ्या ना कॅरेट, घ्या ना खाली दाटून.
बोल, काय लावायचे? कॅरेट पलटी गुजरात. एक कॅरेट के दोन?
किती भाऊ गुवाहाटीला किती? चाळीस. काय लावू?
माल आहे एकशे आठ.
द्यायचे किती?
द्यायचे तुम्ही सांगा मार्केटच्या हिशोबाने.
तीनशे एकतीस रुपये लावू का? मग काय लावू?
चारशे सांगितले ना.
चारशे तर ते येतं, मला मला वाटतं फुकट भेटावं का हो, आहे का नाही? हो, सव्वा तीनशे
तिकडे नळ्या वाढायला लय आमच्याला कळ लागायची. आता काय सांगावं तुम्हाला, नळ्या वाढायला बी आमच्याला कळ लागायची.
हा? इथं ते पैसे आहे तिकडून आणायला इथे लय कला लागते आम्हाला, तरी तर पैसे द्यावा लागत.
नाही ना, गरीब नाही, गरीब ना जाऊ ते.
हा.
पैसे कैसे बनेंगे वो कला नहीं है.
ते जाईल एक्केचाळीस रुपये लावा मग साडेतीनशे लावू का?
कोणता
साडेतीनशे पटकन बोल.
गुवाहाटी बरं का,
बोल साडेतीनशे नाही दे भाऊ, ऐंशी वाले आले. चला जाऊ का मग? अरे जाऊ का? अरे आए रे, आले रे आले, वही दिन फिर लाया, दोबारा आने वाला है. ल टमाटर, ल टमाटर, टमाटर ने आशिक बनाया मुझे. जातो का? हा भाऊ, तीनशे एकसष्ट रुपये भाऊ. चल गुवाहाटी जा भागात चल लाव दरवाजा चल खाली होईल ना.
गुवाहाटी का?
खाली झालं पाहिजे बरं का.
हा, एवढं काय किती आहे तुमचे? नाही परत निघून ये, भरपूर वेळ आहे तुला, बरोबर आहे की नाही? अरे दिवस पडेल तुला काय.
मीडियम माल आहे.
मिडियम माल.
काय भाव मागितलं याला?
अडीचशे रुपये मागे.
कुठले दादा?
पिंपळगाव धूम.
आवरत आले प्लॉट तिकडं?
आले, निम्म्यावर आले आता.
निम्मेवर आले. नंतरच्या काय लागवडी परत?
नाही नाही, काहीच नाही.
काय वाटते आजची मंडी परिस्थिती कसं काय वाटते?
आजची मंडी परवापेक्षा आजचं बरं वाटतं.
ठीक. परवा तुम्ही काय भाव दिला होता परवा?
परवा आम्ही एकशे वीस रुपयांनी दिलं होतं.
हा ना, परवाच्या आज थोडं बर बरं आहे भाऊ.
नाही, बरं आहे आज.
ठीक आहे, चालेल चला. चारशे एकवीसनी मागितलंय हा एक्सपोर्टला. लोकलला कलरमध्ये माल आहे मित्रांनो, क्वालिटी सुपर क्वालिटीमध्ये. काय भाव मागितला काका आतापर्यंत?
चारशे एकवीस रुपये पावटे.
एक्सपोर्टची दिली.
एक एक्सपोर्ट.
ठीक आहे. तुम्हाला वाटतं की एक्सपोर्टला होईल खाली?
एक्सपोर्टला नाही गेलं तर साडेतीनशे रुपये लोकलला होईल.
लोकलला गुजरात पलटीला होईल आम्हाला. चांगला माल आहे. कुठले आपण?
खेरवाडी.
खेरवाडीचे. व्हरायटी कोणती आपली?
परमा हा.
व्हरायटी कोणती?
अरे मा.
अरे मन मराठी. ठीक आहे, चालेल चालेल.
अडीचशे तीनशे होत.
अडीचशे पावणे तीनशे. कुठला माल आहे आपला?
करंजवन.
करंज.
भावती नाही.
कुठला माल आहे माऊली?
हा,
पालखेड मिरची
जायचं असेल हो म्हणा.
हे कुठं भाऊ, काय भाऊ पावते? किती? तीन एकवीस. एकवीस रुपये.
लोकलचे का?
लोकल लोकल
लोकलला हे जिला
बर, तीनशे एकवीस रुपये गुड्डू सेट.
हॅलो, गुवाहाटी.
हा मोंडा आहे या, हे निघालं ना, ओरिजिनल माल हा आहे.
ओरिजिनल माल मिडियम. हा तो ना सारखाच माल.
आणि मग हा कोणता आहे?
अरे कुठे भाऊ, हे सॅम्पल आहे तर ओरिजिनल आहे, समजून घे.
अरे मा आपल्या आपल्याला कळत ना.
हा
हा कोणता आहे?
हा या समोर मालच आहे ना.
मला हे नाही, हे बी चालेल.
आता बोल.
हा टाक कॅरेट जा गाड्यावर उचल.
कला एक जीवन आहे, कला एक जीवन आहे, बरोबर आहे.
आता गाड्यावर फाटे
काय भाव मागितलं दादा याला?
करण भाऊ काय?
जर
काय मागितलं आज? चारशे एकतीस एक्सपोर्ट बांगला.
जाय जायचं असेल तर जाय, नाही तर बसेल राहील.
कुठले?
पंचवीस.
पचकेश्वरचा माल आहे. आणि लोकलला काय मागितलं याला?
पल्ला मागू राहिले पावणे चार, साडेतीन.
साडेतीन पर्यंत. ठीक, साडेतीन, तीनशे एकसष्ट.
मीडियम शेवट आहे का आता?
हो, शेवट आहे.
कुठले?
शेवटचा आहे, दरसवाडी.
दरसवाडी. प्लॉट आवरले का?
हा.
आवरले डायरेक्ट प्लॉट?
आवरले.
नंतर परत काही चालू होणार आहे?
नंतर नाही.
काहीच नाही आता लागवड.
प्लॉटच नाही.
सगळे कांदे आता.
हा, कांदे लावा.
काय भाव जायला पाहिजे आज?
आज काही नाही, जे जातील ते जातील, त्यांचे दिवस आहे आज.
ठीक आहे. देऊन टाकायचे का?
देऊन टाकायचे फक्त, शेवटचं आहे. काय?
S R vegetable.
त्यांच्या मग माझ्याकडे आहे ना, काय टेन्शन घेतो एवढं?
सुपर क्वालिटी, मोठा माल, एक्सपोर्ट क्वालिटी.
एक्क्याऐंशी नाही, तुला चारशे देऊ करून त्यांच्यासारखं तरी शंभर तोडायला.
साडेतीनशे रुपये.
याच्यात किती कमी?
एक्सपोर्ट गुवाहाटी.
हा, तर नाही उरले, वडले उरले तर. नाही उरले तर.
शिंदे बाहेर आर्यमान. ठीक आहे, याला काय मागितलं?
त्याचं नाही अजून.
लोकल. बरं, हा एक्सपोर्ट. अंबादास शेट, काय परिस्थिती आहे आजची?
परिस्थिती काय आहे?
मंडी परिस्थिती काय आहे? ऊपर नीचे ऊपर नीचे काय आहे नेमकं?
उपर नीचे चालूच राहणार आहे, मार्केट आहे, कधी वरती तर कधी
कधी होईल का स्थिर? नाही काय आता थोड्या दिवसात?
स्थिर नाही राहणार एवढं.
हा, हेच चालू राहील.
हा, हे चालू.
ठीक आहे, चालेल.
पस्तीस या चौतीस या चौतीस.
मीडियम आहे का?
किती वक्कल? किती? तीन वक्कल आहे का?
तीन वक्कल आहे.
बोला आप्पाजी.
बोला बोला बोला.
नंतर चौतीस.
पस्तीस, चौतीस.
बोला.
लोकल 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 बोला.
लाट करू का कसं करू?
आता आम्हाला योग्य वाटलं तर लावू असं.
लोकल दोनशे एक्क्याऐंशी रुपये खाली व्हायचे रेट, बिना किटकिट.
नवीन माल बघ तो.
कोणता हा?
चला, याच्यातलं लोकल जाऊ द्या आपल्याला.
हा.
बाकी हे गुवाहाटीवाले सेटला द्या.
करण निखाडे. निखाडे.
हा, चौतीस लोकल आपल्याला टाका.
एक काम करा, सर्वात बेस्ट सांगतो तुम्हाला मी. कोणाकडं? लाटमध्ये लाट.
दोनशे
दोनशे
लोकल लोकल.
लाटमध्ये दोनशे ना तीनशे बघून घ्या व्यवस्थित.
करण. करण निखाडे.
गुवाहाटी माल त्यांना द्या, हा लोकल आपल्याला टाका.
युट्यूबला आहे हम्म, टाका.
आपल्या रेटवाला आपल्याला द्या.
ऐका ना.
सर लाट केलाय, सरलाट मी.
एकसष्ट करा ना.
अहो, सरलाट आहे, सरलाट.
आणि एकसष्ट करा ना.
आता हा सुपर माल आहे, हा मिडियम माल आहे थोडासा.
नाही, मॅडम तर आहे ना, एक अर्धा मॅडम निघणार.
मग तेच नंबर लाट पाहिजे तुम्हाला.
एकसष्ट करा लगेच आता.
सोन्याच्या भावामध्ये तुम्हाला चांदीचा भाव तुम्हाला आलेला आहे.
अहो, सोनं नाही, आमच्या हात भारती पॅन्ट गाळायची वेळ आली.
का बरं?
मग.
नाही, थांबा ना, पॅन्ट वर घ्या ना शेठ, मी आहे ना.
बेल्ट तुम्हाला बेल्ट माझा.
एकसष्ट करा लगेच आता.
याचा फक्त.
बरं, ते बाऊला द्या आणि बाकी लोकल आपल्याकडे आणा, दोघांचा
किती आहे? पस्तीस आहे ना?
हा.
तुमच्याकरता पस्तीस.
जा बस. मला माहिती कुठे आहे.
रेंज नाही नीट, हेच हेच नावाने.
माहिती आहे महाराष्ट्र माल माहिती.
जा लगेच जा.
आणि याचं कसं करत्या?
दिला ना तुम्हाला भाव मी आता इकडून टाकायचे मध्ये ना.
थोडं वाढवा ना.
त्यांचं पहा, मग आपल्याकडे येऊ द्या.
लोकल आहे.
ऐका ना, अहो लोकलच आहे, आम्ही काय आम्ही म्हणत नाही गुवाहाटी नाही हो, ते तिकडे जाऊन होणारच नाही तिथं, आम्हाला माहिती आहे ना तिथं.
का काय होणार नाही?
मी खाली व्हायचे रेट लिहिले हा दोनशे एक्क्याऐंशी.
का होणार नाही? काय कारण का होणार नाही मला सांगा.
बरं एक काम करा, होतच तिथं ते गेले हो. हा होतच आता होत.
पिंपळगावमध्ये असं कोणताच गाळा नाहीये की तिथे कमी होत नाही.
हा मग होतच ना मग.
फक्त प्रमाण असतं सत्तर ऐंशी नव्वद, कुणी दहा कुणी वीस कुणी क- काहीच करत नाही.
शंभरचा फरक पडतो डायरेक्ट, आज काय करताय?
नाही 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 लोकलचं काम आहे आपलं भाऊ.
अहो लोकलच सांगतो ना,
देऊ
थोडी व्यवस्थित लावा त्याची.
किती व्यवस्थित पाचशे लावू.
एवढी नका, एवढी अपेक्षा नाही आम्ही.
हा हो लावेल मी.
अहो एवढी पण अपेक्षा नाही आम्ही.
ऐका ना. हो, हा आले का? आलो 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 आलो. ते भाषे शेतकरी बोल आपल्याला. तुमची इच्छा,
टापा.
तुमची इच्छा आप्पा, तुमची इच्छा आप्पा.
चला आपल्याला गुवाहाटी टाका, बाकी आपल्याकडे येऊ द्या लोकल.
जरा करणे.
चला.
धोडंबे एकशे आठ आहे का? अरे मान,
हा
अरे मान एकवीस चौऱ्याहत्तर.
अरे माने
काय भाव मागितलं याला? काय भाव मागि- मागितलं काय भाव?
दोनशे रुपये.
दोनशे पर्यंत. ठीक आहे. काय भाव मागितले काका आज?
तीनशे साडेतीनशे रुपये मागा त्या.
लोकल का गुवाहाटी? गुवाहाटी
गुवाहाटीवाले साडेतीनशे मागा त्या, लोकलवाले तीनशे मागा.
तीनशे पर्यंत लोकल मागितलं.
काय चेक रे बाबा, दाखवायला कॅरेट नाही दादा. लाव ना तीनशे आता. हा जास्त हो राहिला तिकडे जाऊन आम्हाला माहिती आहे दहा वीस रुपये उठणार आहे. हा अरे मैंने बोलाय ना वही. नाही नाही जास्त काय नाही, बरोबर आहे.
ही गाडी खाली करा एकदा आणि हा नंबर सेव्ह करा. तुम्ही कुठले? मी मी लोखंडवाडीचं आहे शिवले. ऐका, याच्यात एक रुपया कमी झाला ना मग मला बोला. जरा
दोनशे ऐंशी
घ्या ना, घ्या ना, घ्या ना,
लोकलला दोनशे ऐंशी.
तुम्ही याच्यातच जोर लावणार म्हणजे आम्ही नंबर सेव्ह केला पाहिजे, पण तुम्हाला बोलावलं पाहिजे.
इकडे जाऊन कमी. एकदा काम पा गाड्या जाऊन इकडं वाढून द्यायचे, तिकडं जाऊन कमी करायचे, ते काम नाही.
बरोबर.
जरा
ठीक आहे, करा.
माल सगळा असा
कुठला माल आहे आपला?
टोटल असं निघाल तळेगाव.
तळेगाव वणी.
दोन ओकलाय का?
हा, दोन वाजले. व्हरायटी वेगळी आहे. एकवीस करा, एकवीस करा.
नाही हो. वाढवू का? जायचंय.
जायचंय आम्हाला, पण तुम्ही एकवीस करा ना, जातो ना मी
हे कमी नाही लावले मला, तिथली पर्ची बनवायची तुम्हाला. जरा
तिथं गाड्यावर जाऊन तुमचे पुन्हा पाच दहा राहते,
कोणते तुम्हाला तिथं काय लागत? इकडं एकवीस करून तिथं वीस कमी करू का?
तो विषय नाही, पण मग तुम्ही एक
हे मी हे डोक्यात ठेवा. चला, मी चेवून राहिलो. चला चला, द्या ना देऊन द्या ना.
तीनशे रुपये.
चला ना, मी येऊन राहिलो ना. नाही, ते काम नाही आपल्याकडे.
तिडं वाढवायचे आणि तिडं कमी करायची. एकदा बोललो शब्द दिला विषय. ले लिया, ले लिया. हो. अरे बात चल, अरे बात चालली है, ले लिया. हो गए. चलो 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 चलो, चला ना इकडे ना, इकडे ना.
काय भाव मागितलं काका याला?
तीनशे रुपये.
तीनशेपर्यंत. लोकलला गुवाहाटीला?
हा, गुवाहाटीला.
गुवाहाटीला मागितलं तीनशे रुपयेपर्यंत मागितलं. आर्यमानचा माल आहे, माल चांगला आहे. काय अपेक्षा आहे तुमची काका आजची? काय भाव जायला पाहिजे?
साडेतीनशे पर्यंत.
कसं काय प्लॉट कसं काय तिकडे सध्या?
नाही, आता तो खराब व्हायला लागला, पाली बिली खराब झाली.
पाली खराब व्हायला लागले, पावसाने जाम केले बघ.
पावसाने जाम झाले.
काय वाटतं एकंदरीत आठ किती दिवस चालतील अजून हे प्लॉट?
आठ एक दिवसात बराच माल कमी होईल.
हा ना. आणि नंतरच्या लागवडी का परत काय तुमच्याकडे?
नाही, जास्त नाही आपले, किरकोळ आहे.
किरकोळ लागवडी. बरं ठीक आहे, चालेल, धन्यवाद. तर मित्रांनो दुपारची मंडी परिस्थिती मंडी परिस्थिती चालू आहे. सुपर क्वालिटीचे माल आहे मित्रांनो, ते तीनशे प्लस जाऊ राहिले. म्हणजे नवे माल आहे, जे नवे माल गुवाहाटी टाईप माल आहे ते तीनशे प्लस चालू आहे. बांगलाच्या भाव तर मित्रांनो साडेतीनशे प्लस आहे. आणि जे लोकल मालाची मंडी, ती लोकल मालाची मंडी चालू आहे जवळपास दोनशे रुपयापासून मिडियम माल, बारीक माल तर दोनशे, अडीचशे, पावणे तीनशे ते तीनशे रुपयेपर्यंत सुपर क्वालिटीला जाऊ राहील. दोनशे ते तीनशे साडेतीनशे रुपयेपर्यंतची मंडी परिस्थिती बघायला मिळाली. बाजारभावात उठाव चांगला आहे मित्रांनो, मंडीमध्ये बघू शकता आत्ताची मंडी परिस्थिती आहे. मंडीत उठाव चांगला आहे, गाड्या लगेच आल्यानंतर व्यवहार होऊन जाऊ राहिल्या, म्हणजे उठाव चांगला आहे मालाला. बाकी मंडी परिस्थिती आपण बघितलीच आहे व्हिडिओमध्ये, तुम्हाला बघितलीच असेल मित्रांनो. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. आणि तुमच्याकडील टोमॅटोचे बाजारभाव काही निघाले कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा मित्रांनो, जेणेकरून बाजारभाव अंदाज येईल. आणि टोमॅटो जर चालू नसेल झाल्या तर कधी चालू होणार आहे, काय परिस्थिती टोमॅटोची ते पण आम्हाला कळवा मित्रांनो. धन्यवाद.